नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कर सहायक व lipik tankalekhak याची मुख्य परीक्षा होऊन चार महिने झालेले आहे, तरीही त्याचा निकाल जाहीर झालेला नाही. आपण डिटेल अपडेट बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्य सरकारने जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये मेगा भरतीची घोषणा केली होती. त्यानुसार कर सहायक आणि lipik पदाची मुख्य परीक्षा होऊन आता तब्बल शंभर दिवस झाले, तरी देखील निकाल लागलेला नाही. तसेच कौशल्य चाचणीची तारीखही आयोगाने घोषित केलेली नाही. त्यावर उमेदवाराची नाराजी व्यक्त केली आहे. मात्र पुढील पंधरा दिवसात दोन्ही परीक्षांचा निकाल जाहीर होईल या दृष्टीने आयोगाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर्व परीक्षा होऊन एक वर्ष तर मुख्य परीक्षा होऊन चार महिने झालेले आहेत. अद्यापही निकाल त्यांनी जाहीर केलेला नाही. निकालानंतर कौशल्य चाचणी होणार असून त्याचीही तारीख अद्याप निश्चित नसल्याने उमेदवारांमध्ये नाराजी आहे. पण परीक्षेनंतर उमेदवारांच्या हरकती व त्यावरील निर्णय, दोन वेळा उत्तरपत्रिका प्रसिद्ध करणे, त्यामुळे विलंब झाल्याचे आयोगातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. परंतु दोन आठवड्यात निकाल प्रसिद्ध होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा result दोन आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता आहे. navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.